नमस्कार रसिक श्रोते हो, आज आहे बारा मे दोन हजार पंचवीस. आज आहे जागतिक परिचारिका दिन. परिचारिका ह्या शब्दाला इंग्रजीमध्ये प्रतिशब्द आहे नर्स. वैद्यकीय क्षेत्रात परिचारिका म्हणून काम करणाऱ्या माझ्या सर्व मित्रमैत्रिणींना हार्दिक शुभेच्छा. व पु काळे लिखित शोध ह्या कथेतील काही भाग ऐकूया. आबासाहेबांनी पत्र दाखवलं. मजकुरातील त्या दोन ओळी विलक्षण होत्या. जीवनाचं सार त्या दोन वाक्यात होतं. मला ते सुभाषित वाटलं. नर्सिंगचा पेशा का निवडला हे सांगताना अनुनं लिहिलं होतं, आबा, इस्पितळ आणि पेशंट हे विश्व असं आहे की सुख आणि दुःख इथं खऱ्या स्वरूपात भेटतात. अनुनं मुंबईत के ई एममध्ये नोकरी मिळवली. हॉस्पिटलच्या समोरच्या गल्लीत एका तीन मजली इमारतीत तिनं खोली मिळवली, सजवली. अनुनं मुंबईत बिराड थाटल्यामुळं मुंबईत उतरायचं कुणाकडं हा आमचाही प्रश्न मस्त सुटला होता. आमच्या प्रत्येक खेपेत अनुनं काहीतरी नवा टप्पा गाठल्याचं आम्ही पाहत होतो. ती पोरगी केवळ वयानं वाढत नव्हती, अनुभवानं समृद्ध होत होती, समजुतीनं वाढत होती. तिनं निवडलेल्या व्यवसायात ती हरवली होती. ते तिचं विश्व बनलं होतं. तिनं अख्खं के ई एम जिंकलं होतं. Doctors, surgeons, physicians, dean, matron, तिच्या समव्यवसायी भगिनी आणि पेशंट मंडळीसुद्धा. हे सगळं पाहून मी तिला एकदा म्हणालो होतो, अनु, तू डॉक्टरच व्हायला हवं होतंस. का बरं काका? तुझी बुद्धी, कामावरची निष्ठा, स्टॅमिना हे सगळं पाहिलं की वाटतं नर्सिंगच्या व्यवसायात तू वाया जात आहेस. तुझी कॅलिबर डॉक्टर होण्याची आहे. तर अनु पटकन म्हणाली, काका म्हणूनच मी नर्स झाले. म्हणजे काय? हे बघ काका, डॉक्टर होणं सोपं आहे असं मला वाटतं. मला जितकी बुद्धी परमेश्वरानं दिली आहे तेवढी बुद्धी, शिक्षण परवडण्याइतका पैसा आणि तुफान अभ्यास करण्याची तयारी, इतक्या भांडवलावर कुणीही डॉक्टर होऊ शकेल. मी तर नक्कीच झाले असते. अगं तेच मला हवंय. मग का नाही झालीस? अगं आता करू शकतेस. यापेक्षा जास्त चांगली सेवा तू व्याधीनं पिडलेल्या माणसांची करू शकली असतीस. उम्हम, मुळीच नाही. सेवा ह्याच दृष्टिकोनातून मला विचाराल तर म्हणेन डॉक्टरपेक्षा नर्स महत्त्वाची, तिची जबाबदारी अधिक.
उत्तम डॉक्टर होण्यापेक्षा उत्तम नर्स होणं कठीण आहे, इतकंच माझं म्हणणं. डॉक्टरी पेशात ज्ञानाचा भाग मोठा आहे. माझ्या व्यवसायात मनाचा भाग मोठा आहे. डॉक्टरांचा स्टेथोस्कोप फक्त छातीपर्यंतच पोचतो, तर नर्सचा हात काळजाच्या आत जातो. रोग जाणता आला की डॉक्टरचं कार्य संपलं. नर्सला पेशंट समजवावा लागतो. मला रोगाची माहिती नकोच आहे, मला माणसांची माहिती हवी आहे. म्हणूनच मला हा पेशा महत्त्वाचा वाटतो. मी आमच्या डीन साहेबांना नेहमी म्हणते की तुम्ही डॉक्टर मंडळी फक्त रोग्यांचा ताप पाहून मोकळे होता, पण आम्ही नर्स ताप आणि मनस्ताप दोन्हीचं निवारण करायची धडपड करतो. अशी ही अफाट अनु रागवली होती. निमित्त काय, तर तिची एक रुपयाची नोट घेतली हे. धन्यवाद.